जय महाराष्ट्र मित्रांनो, सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. यावरून सध्या बीडचं वातावरण चांगलंच तापलं आहे. यातील काही आरोपींना अजूनही अटक करण्यात आली नाही. त्यामुळे dhananjay munde यांचं पालकमंत्रीपद आता धोक्यात आहे. गेल्यावेळी ते बीडचे पालकमंत्री होते. आता त्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता नाही. पालकमंत्रीपदाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आलं असता ते म्हणाले, मी अजितदादा आणि एकनाथ शिंदे आम्ही मिळून ठरवू. तसेच बीडमध्ये कुणाचीही दादागिरी गुंडागिरी आम्ही चालू देणार नाही, असा इशारा फडणवीस यांनी दिला. दरम्यान दुसरीकडे काल पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अमोल मिटकरी यांनी देखील एक ट्विट केलं होतं. या ट्विटमुळे चर्चेला उधाण आलं आहे. अजितदादा, तुम्ही पुण्याचं पालकमंत्रीपद घेतलं तेव्हा आपण पुण्यातील कोयता गँगची दहशत संपवली. आता तुम्ही बीड आणि परभणीचं देखील पालकमंत्रीपद स्वीकारा, अशा आशेचं एक ट्विट मिटकरी यांनी केलं होतं. गेल्यावेळी बीडचं पालकमंत्रीपद dhananjay munde यांच्याकडे देण्यात आलं होतं. यावेळी तेच पालकमंत्री होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.